नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण स्पेशल व्हेज थाळी बनवणार आहोत. या थाळीमध्ये नवीन पद्धतीची कोथिंबीर वडी, नवीन चवीची आपली छोलेची भाजी, गोडी डाळ आणि मिल्क पराठा बनवणार आहोत.
आपण थोडी वेगळ्या पद्धतीची कोथिंबीर वडी करणार आहोत. कोथिंबीर घेतलेली आहे, कोवळे कोवळे त्याचे देठ पण आहेत आणि एक मुठीत राहील एवढी मी कोथिंबीर घेतली, म्हणजे छोटी एक जुडी आहे ती कोथिंबीर घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवायची आणि चांगली नितळायला ठेवून द्यायची आणि चांगली पाणी नितळलं की तिला एकदम बारीक अशी कापून घ्यायची. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, तिला एक तासभर अशी मी भिजशी घातलेली होती. तिला आपल्याला मिक्सरला बारीक करायची. अर्धा इंच आलं, एक 4 पाकळ्या लसणीच्या आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, पाणी घालायचं नाहीये. मिक्सर चालू पण करत डाळ आहे ती मी वाटून घेतली, थोडी थोडी वाटायची म्हणजे चांगली व्यवस्थित अशी वाटल्या जाते. इथे कोथिंबीर आहे ती मी बारीक चिरून घेतलेली आहे एकदम अशी, आणि त्याच्यामध्ये ही आपली डाळ घालायची. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद, छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, एक 2 ते 3 पिंच हिंग आणि 1 चमचा घरचा लाल मसाला. आपण मिरची पण वाटलेली आहे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही लाल मसाला घालू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ, छोटा अर्धा चमचा साखर. तुम्ही याच्याऐवजी गूळ पण घालू शकता. अर्ध्या लिंबाचा रस, याच्याऐवजी तुम्ही चिंच गुळाचं पाणी पण तुम्ही घालू शकता. असा हात लावायचा म्हणजे बी पडली ना तर हातातच पडते. मग एक 2 चमचे आपण रस घातलेला आहे. याला आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं ना तर वडी आहे ती चांगली कुरकुरीत पण होते.
मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार नाही आहे, कारण मी ही वडी आहे ना ती शालो फ्राय किंवा डीप फ्राय करणार नाही आहे, तर तिला मी अशीच ठेवणार आहे. तुम्ही पाहिजे तर तिला फोडणी देऊ शकता किंवा शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता.
इथे तुम्ही टेस्ट करून बघायचं आणि लागले तर कोणते मीठ मसाले तुम्ही इथे वाढवायचे. आपण झटपट असं आता डाळ भात आणि ही वडी एकत्र करणार आहोत. कुकर लावायच्या आधी आपल्याला ह्याला तयार करून ठेवायचं, तोपर्यंत आपण जे मीठ मसाले घातलेले आहेत ना ते व्यवस्थित असे सगळे मुरले जातात. तांदूळ हे 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जर तुम्ही कुकरमध्ये भात करत असाल तर 1 वाटी तांदूळ असतील तर 1.5 वाटी पाणी घालायचं आणि एकदमच जुनी असतील तर 1 वाटीला 2 वाटी पाणी घालायचं. इथे मी डाळ आहे ती 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2 मिरच्यांना उभे चिरे दिलेले आहेत आणि मोठा एक टोमॅटो घालायचे कापून, एक 4 पिंच हिंग, छोटा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. डाळ शिजताना मीठ घातलं ना तर डाळ नंतर खूप टेस्टी लागते. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातले, 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं. त्याच्यानंतर आपली ती जाळी कुकरची असते ती डाळ आहे तर खाली ठेवायची, म्हणजे ती चांगली शिजल्या जाते आणि वरती भात ठेवायचा. त्याच्यावरती ही आपल्याला प्लेट ठेवायची, पण ह्या प्लेटला मी ते तेल लावून घेतले आणि त्याच्यावरती आपली कोथिंबीरची वडी आहे ती मी थापणार आहे. हे आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे. आपण भिजून जास्त वेळ ठेवायचे नाही, जास्त वेळ ठेवले ना तर आपण मीठ घातलेलं असतं ना मग ते पातळ होत जातं. या ताटलीमध्ये तिला आपल्याला थापून घ्यायचे. तेवढी तुम्हाला केवढी जाड पाहिजे केवढी पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हिला थापून घ्यायची. त्याच्यावरती सफेद तीळ घालायचे आणि प्रेस केले ना की चांगले ते चिटकले जातात.
आपल्या कुकरवरती ही प्लेट ठेवायची. कुकरच्या झाकणाला इथे मी रबर लावलेला आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. छोलेची भाजी करणार आहोत, त्याच्यासाठी मी इथे 1.5 वाटी छोले आहेत ते रात्रीच भिजसे घातले होते. रात्री भिजसे घालायचे म्हणजे सकाळपर्यंत चांगले व्यवस्थित असे ते भिजल्या जातात. चांगले भिजले ना तर ते चांगले शिजतात पण. आणि याला एक 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारा आपण आता मसाला तयार करणार आहोत. मसाल्यासाठी इथे मोठा एक मी टोमॅटो घेतला आहे, तुमचे जर छोटे असतील तर तुम्ही 2 घ्यायचे. आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तुमचे जर छोले जास्त असतील, याच्या डबल असतील तर तुम्ही याचं प्रमाण आहे ते मसाल्याचं वाढवायचं आहे. 2 हिरवी वेलची, एक 6 काळी मिरची दाणे, हिरवी मिरची, एक 5 ते 6 काजू आहेत सुकेवाले, अर्धा इंच आलं, पाव इंच दालचिनी, 2 लवंग आणि 3 लसूण. जर तुमच्या लसूण छोटे असतील तर 5 ते 6 पाकळ्या घ्यायच्या, माझ्या मोठ्या आहेत म्हणून मी 3 घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपला छोलेचा मसाला वाटून झालेला आहे. आता आपण भाजी घालणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्याच्यामध्ये एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक तेजपत्ता आणि एक 2 ते 3 पिंच हिंग. आणि याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर अर्धा चमचा इथे जिरं घातलं ना फोडणीला तरी चालेल. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण घालायचं. आपले हे वाटण आहे ते कच्चं आहे म्हणून लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक लो टू मीडियम फ्लेमवर ह्या 4 मिनिटं मी मसाला आहे तो चांगला व्यवस्थित असा परतून घेतलाय. आपण याच्यामध्ये काजू वाटलेले आहेत म्हणून असा तळापासून मिक्स करायचं, नाही तर ते चिकटणार. गॅस बारीक करायचा. त्याच्यामध्ये कोथिंबीरीची देठं, छोटा अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. अर्धा चमचा धना जिरा पावडर. माझी भाजी कमी आहे म्हणून मी कमी कमी साहित्य घातलेले आहे. तुमची जर भाजी जास्त असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण आहे ते वाढवायचं आहे. ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आहे तुम्ही तेल सुटेपर्यंत चांगला व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर अशी आपल्याला साखर घालायची आहे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचं आणि आपले छोले घालायचे आणि यांना पण आपल्याला काही सेकंद असं परतून घ्यायचे. एका साईडला आपली कुकरच्या शिट्ट्या होतात, एका साईडला आपली भाजी तयार होते. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. तुम्हाला सुकी करायची आहे किंवा रसवाली करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे. मी आता अजून याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालणार आहे. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकूण इथे मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. गॅस थोडासा वाढवायचा आणि ह्याला एक उकळी येऊन द्यायची. आपल्या भाजीला अशी उकळी फुटले, एकदा मिक्स करायची, कण लावायचं.
आणि लोपेक्षा थोडीशी मोठी करायची आणि याला 4 शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
आपली वडी तयार झालेली आहे. थंड झाल्यावर तिला कापून घ्यायची. पाहिजे तर जिरे मोहरीची वडनं फोडणी द्यायची. मी अशीच ठेवणार आहे, किंवा तुम्ही पाहिजे तर शालो फ्राय पण करू शकता.
अशी डाळ जर जास्त असेल ना आणि एकदम सुकी अशी शिजली असेल ना तर लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, नाही तर थंड झाल्याच्या नंतर ना त्याचे असे गोळे होतात असे घट्ट असे डिकळेसारखे आणि मग ते नंतर कुस्करत नाही. आणि याला अशी मिक्स करून घ्यायची. डाळीला फोडणी देण्यासाठी टोप गरम करायला ठेवला आहे. 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची, पाव चमचा जिरं, 3 पाकळ्या लसणीच्या. लसणीची फोडणी द्यायची डाळीला म्हणजे चांगला सुवास येतो. एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आपण हिंग घातलेला आहे शिजताना, तरी पण 2 पिंच हिंग घालायचा. आणि त्याच्यामध्ये आपली डाळ, आपण शिजताना पण हळद घातलेली तरी पाव चमचा आपल्याला हळद घालायची. तुम्ही ते अर्धा चमचा धना जिरा पावडर. आणि तुम्हाला जशी डाळ घट्ट पातळ करायची असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मीठ शिजताना पण थोडं घातलेलं ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. एक 2-3 चमचे ओलं खोबरं घालायचं आणि मिक्स करायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि हिला आपल्याला एक 4 मिनिटं तरी शिजवून घ्यायची. आपली डाळ पण चांगली शिजली आहे. जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही डाळ करू शकता. गॅस बंद करायचा. आता आपण मिल्क पराठा बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण कप मैदा घेतलेला आहे, पाव कपापेक्षा कमी मिल्क पावडर घेतलेली आहे. म्हणजे छोटं पॉकेट येतं ना मिल्क पावडरचं 15 ग्रॅमचं, ते मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप सर्व पिठाला व्यवस्थित असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि इथे मी पीठ भिजवण्यासाठी दूध घेतलेलं आहे, पण दूध घेताना कोमट दूध घ्यायचं आणि थोडं थोडं घालून आपल्याला ह्याला भिजवून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ भिजवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ह्याला भिजवून घ्यायचं आहे. मला अर्धा कप दूध आणि 2 चमचे वरती दूध लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त दूध लागू शकतं. थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि याला एक 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आपल्या पिठाला आता 10 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं त्याला असं तुपाचा हात घ्यायचा जरासा, नाही तर तेलाचा, आणि 1-2 मिनिटं पीठ आहे ते आपल्याला एकदा मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळणार ना तेवढे तुमचे पराठे ते मऊ लुसलुशीत होणार. जर तुमच्या घरी कोण पाहुणे आले तर काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हे असे पराठे मिल्कचे बनवून देऊ शकता. लाटण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. आणि पराठ्याला लावण्यासाठी तूप, त्यातलीच एक गोळी घ्यायची, तिला थोडीशी लाटून घ्यायची. तिला असं आपल्याला तूप लावून घ्यायचंय, थोडं पीठ टाकायचं आणि सर्वीकडे असं पसरवून घ्यायचं. पराठ्याच्या म्हटल्याच्या नंतर थोडासा जरासा आपल्याला जाडसरच लाटायचा आहे, त्याला पीठ लावून घ्यायचं. त्रिकोणी, चौकोनी, गोल जसे तुम्हाला पाहिजे ना तसा तुम्ही ह्याला आकार देऊ शकता. आणि गोल जर याला आकार द्यायचा असेल तर हे पहिले त्याचे कोने आहेत ना ते लाटून घ्यायचे.
जेव्हा आपण पराठा लाटायला घेणार ना तेव्हाच आपल्याला तवा आहे तो गरम करायला ठेवायचा आहे. तवा आपला चांगला गरम झालेला आहे, त्याला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा चिटकू नये तव्याला. त्याच्यावरती पराठा टाकायचा. आपला तो पराठा शेकतोय ना तसं तुम्हाला आपली गावरान पद्धत म्हणजे रोजची जेवणाची पद्धत अशी पारी करून घ्यायची. त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये पीठ घालायचं आणि तोंड बंद करायचं. अशा सर्व गोळ्या तुम्ही एकसाथ भरून घेऊन जरी तुम्ही पराठे लाटलेत ना तरी पण ते पटापट होतात. पराठे बोला किंवा तुमच्या रोजच्या चपात्या आहेत त्या पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आपलं शेकला की पलटी मारायचा, आपला वरून तूप लावायचं. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चांगला खरपूस असा आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. मस्त सुवास पण सुटला आहे. चांगला शेकलाय, काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपण ही भरलेली गोळी आहे तिचा पण पराठा लाटून घ्यायचा. बघू शकता तुम्ही आपला पराठा लाटून झालेला आहे. पराठा म्हटल्याच्या नंतर आपली नेहमी जी चपाती असते ना त्याच्यापेक्षा थोडासा जरासा जास्त जाड करायचा आहे, एकदम पण जास्त जाड करायचा नाहीये. त्याच्यावरती आपला हा पराठा घालायचा. एका साईडने शेकला ना की त्याला असा पलटी करून घ्यायचा, वरून तूप लावायचं. बघू शकता तुम्ही कसा मस्त असा आपला टम्म असा फुलला आहे तो. त्याला काढून घ्यायचा.
आजची थाळी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.